थोडं थोडं वर जाऊन बसा. पलीकडले एक नंबर आणि आठ नंबर तासावले, नऊ नंबर तासावले, या मागे या. सेमी पाच सुटण्यासाठी सज्ज. दत्त जयंती निमित्त निराश शिव तक्रारकरांचं एक परंपरेचं मैदान. गाड्या सुटल्या. अभिनंदन. चला चला, सेमी फायनल सहा लावून घ्या. लढत झाली सेमी फायनल पाच मध्ये.
घ्या. तत्पूर्वी सेमी सहा लावून घ्यायचे. सहा मध्ये एकला मसोबा प्रसन्न सई सुमित पवळे उस्मान फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य. दोनला मरियाई माता प्रसन्न पहलवान मुकेश शेठ वाडकर वेळू. तीन वरती गवळ्या फॅन्स क्लब पहलवान ग्रुप अंबोडे सचिन मामा पिंपोडे. चार नंबर तासावरती प्रमोद प्रभाकर रणसिंग रांजणगाव महागणपती. तास क्रमांक पाच वरती आई महालक्ष्मी प्रसन्न चेतन संदीप शेठ गाडवे. तास क्रमांक सहा वरती फौजी हॉटेल रांजणगाव. तास क्रमांक सात वरती बुवासाहेब प्रसन्न पहलवान अभिभया मोहरकर निंबोत भैयाराव. आणि तास क्रमांक आठ वरती ज्योतिबा प्रसन्न आरके गौंड साहेब गुणवरे बारामती. हा सेमीफायनल या मैदानातला सहा सुटण्यासाठी सज्ज. सोडा गाड्या सोडा. तिसरा सेमी सहा सुटण्यासाठी सज्ज. या राखीव तासाने वर येणारे पटपट वर या. सहावा सेमी वळला या मैदानातला.
सेमी फायनल पाचचा निकाल. पाच मध्ये सुंदर आणि काटाकीर अशी लढत झाली, ज्या लढतीसाठी पंचांना दोन तिथं तीन वेळा व्हिडिओ शूटिंग पाहायला लागली आणि पंचांनी व्हिडिओ शूटिंग पाहून या ठिकाणी दोन गाड्यांना फायनल साठी पात्र आणि सामना निकाल दिला. तास क्रमांक तीन वरून धावली गाडी कडे पटार महाराज प्रसन्न अतुल तात्या जाधव वाटीत कुमारी आरोही मोहन देडगे नांदेड सिटी, जीवन अप्पा देडगे नांदेड सिटी यांचा घरचा साज भारत आणि सुंदर. आणि त्याचबरोबर दुसरी गाडी आहे सोमेश्वर प्रसन्न बच्चन मामा आठवळे यांची शिट्टी आणि तात्या.